नमस्कार. महाराष्ट्रात मी Raju Desale, कॉम्रेड Raju Desale, अंशकालीन स्त्री परिचर संघटना त्याचप्रमाणे आयटकचा राज्य सचिव म्हणून काम पाहतो. महाराष्ट्रातील अंशकालीन स्त्री परिचरांना या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की अंशकालीन स्त्री परिचरांच्या बाबतीत महाराष्ट्र सरकार सातत्याने दुर्लक्ष करत आहे. या संदर्भात कृती समिती आयटकच्या वतीने सातत्याने पाठपुरावा करून आपल्या मोबदल्या वाढीसाठी, वेतनासाठीचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रातल्या तमाम अंशकालीन स्त्री परिचारांना या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो की येत्या 28 तारखेला सोमवारच्या दिवशी सकाळी 10 वाजता शाहू स्मारक कोल्हापूर या ठिकाणी जो महाराष्ट्रातील अंशकालीन स्त्री परिचारांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाशजी आबिटकर साहेब यासाठी उपस्थित राहणार आहेत. याकरता सातत्याने कोल्हापूर जिल्ह्याचे नेते ॲडव्होकेट बळवंत पवार आणि सर्व स्त्री परिचर सातत्याने पाठपुरावा करत होत्या आणि त्यांच्या ह्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे आणि हा सोमवारी हा मेळावा होणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील अंशकालीन स्त्री परिचारांचं लक्ष या संपूर्ण मेळाव्याकडे असणार आहे. कोल्हापूर जिल्हा, जवळच्या जिल्ह्यातील अंशकालीन स्त्री परिचर उपस्थित राहणार आहेत. सर्व प्रमुख पदाधिकारी राज्यभरातून येणार आहेत आणि ह्या मेळाव्याला <clears throat> कोल्हापूरमध्ये होणाऱ्या सोमवारी जो 28 तारखेला मेळावा होणार आहे शाहू स्मारकामध्ये, हा मेळाव्यामध्ये अंशकालीन स्त्री परिचरांच्या प्रश्नावरती आबिटकर साहेबांना आम्ही आवाहन करणार आहोत की आरोग्य विभागाने जो प्रस्ताव तयार केलेला आहे त्या प्रस्तावाचा 21,000 रुपये वेतनाचा आणि त्याचप्रमाणे कर्मचारी दर्जाचा याचा विचार शासनाने केला पाहिजे. आणि अंशकालीन स्त्री परिचर जे 35 वर्ष काम करतायत, फक्त त्यांना 3,000 रुपये मिळत आहेत, हा होणारा अन्याय आपण दूर करून सर्व अंशकालीन स्त्री परिचारांना आपण न्याय द्याल अशा प्रकारची भावना आम्ही त्यांच्यासमोर व्यक्त करणार आहोत. आणि हा मेळावा चांगला होण्यासाठी सर्व प्रयत्न महाराष्ट्रातील सर्व कृती समितीचे घटक, आयटकचे पदाधिकारी करतायत आणि म्हणून सोमवारचा दिवस हा एक आपल्या आशेचा किरण आहे. आणि गेले 6 महिने कोल्हापूरचे कार्यकर्ते स्त्री परिचर बळवंत पवार जे कष्ट घेत आहेत आणि आबिटकर सरांना हा विषय अतिशय चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न, समजून सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आरोग्य विभागाच्या हजारे मॅडम यांनीसुद्धा अतिशय चांगला प्रस्ताव हा आरोग्य विभागातून तयार करून दिलेला आहे. या प्रस्तावाचा अंमलबजावणी व्हावी यासाठी पाठपुरावा करण्याकरता हा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे. हा मेळावा यशस्वी करूया असं आवाहन करतो आणि सोमवारच्या दिवशी होणाऱ्या ह्या मेळाव्यासाठी आपण ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहनही या निमित्ताने करतो. आणि अंशकालीन स्त्री परिचारांच्या न्यायासाठी आपला हा मेळावा दिशादर्शक ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आयोजन करणारे कोल्हापूरच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हा मेळाव्यातून एक स्त्री परिचारांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या मेळाव्यासाठी मी स्वतः उपस्थित राहणार आहे, आमचे सर्व सहकारी उपस्थित राहणार आहेत आणि आदरणीय आबिटकर सर न्याय देतील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो.